सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाअंतर्गत राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रवणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना आणि केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्त वेतन योजना या योजना राबवण्यात येत आहेत.
लक्षवेधी दोन मिनिट. मी काय करतो, घेतला आहे एक तासभर काढेल, मी जेवून येतो परत. काय वाटतं?
या योजनेअंतर्गत सर्व प्रभागातील दिव्यांग बांधवांना दरमहा पंधराशे इतके अर्थसहाय्य देण्यात येते.
उपाध्यक्ष फक्त त्यांची त्यांच्या लक्षात जाऊन फक्त सांगतो आणि मग मी जातो.
या योजनेअंतर्गत दिव्यांग बांधवांना देण्यात येणाऱ्या अनुदानाच्या रकमेत दरमहा पंधराशे वरून अडीच हजार दोन हजार पाचशे अशी वाढ करण्यात शासनाने निर्णय घेतलेला आहे.
ते लगेच चालू करण्यात त्यांना विचार टीमला रिप्लाय घेणार आहे की लगेच
ह्या आपण कृपया नोंद करावी.
असं म्हणाले का?
मी यासाठी माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री या सगळ्यांचे खूप खूप आभार मानतो. सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाअंतर्गत राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रवणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना आणि केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्त वेतन योजना या योजना राबवण्यात येत आहेत.
लक्षवेधी दोन मिनिट. मी काय करतो, घेतला आहे एक तासभर काढेल, मी जेवून येतो परत. काय वाटतं?
या योजनेअंतर्गत सर्व प्रभागातील दिव्यांग बांधवांना दरमहा पंधराशे इतके अर्थसहाय्य देण्यात येते.
उपाध्यक्ष फक्त त्यांची त्यांच्या लक्षात जाऊन फक्त सांगतो आणि मग मी जातो.
या योजनेअंतर्गत दिव्यांग बांधवांना देण्यात येणाऱ्या अनुदानाच्या रकमेत दरमहा पंधराशे वरून अडीच हजार दोन हजार पाचशे अशी वाढ करण्यात शासनाने निर्णय घेतलेला आहे.
ते लगेच चालू करण्यात त्यांना विचार टीमला रिप्लाय घेणार आहे की लगेच
ह्या आपण कृपया नोंद करावी.
असं म्हणाले का?
मी यासाठी माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री या सगळ्यांचे खूप खूप आभार मानतो.
यासाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय जो आहे तर तो घेण्यात आलेला आहे. आता तुमचा पगार जो आहे तर तो वाढलेला आहे. पंधराशेवरून दोन हजार पाचशे म्हणजेच पंचवीसशे रुपये आता यापुढे तुम्हाला मिळणार आहे. कोणाला हा लाभ मिळणार आहे, यासाठी काय पात्रता असणार आहे, काही डॉक्युमेंट्स तयार करायचे आहेत का, तसेच हा लाभ किती तारखेपासून मिळणार आहे याविषयीची सविस्तर माहिती आपण पुढे पाहणारच आहोत. परंतु अत्यंत महत्त्वाचा निर्णय आज जो आहे तर तो शेवटच्या दिवशी, पावसाळी अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी म्हणजेच अठरा तारखेला हा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि हा निर्णय आपल्या सर्वांच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा असा निर्णय मानला जातोय. संपूर्ण राज्यभरामध्ये या विषयावरच चर्चा जी आहे तर ती चाललेली आहे. तर अत्यंत महत्त्वाचा निर्णय आपण म्हणू शकतो हा सर्व दिव्यांग निराधार, संजय गांधी निराधार, श्रावणबाळ निराधार, इंदिरा गांधी वृद्ध पेन्शन योजना तसेच सर्व इतर निराधार लोकांसाठी हा महत्त्वाचा निर्णय आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कारण अशीच आणि याच बद्दलची अधिकृत पुढे येणारी अपडेट आपण तुम्हाला यापुढे देणार आपण देत राहणार आहोत. त्यामुळे भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार, धन्यवाद.
सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागांतर्गत राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रवणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना आणि केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्त वेतन योजना या योजना राबवण्यात येत आहेत.
लक्षवेधी दोन मी काय करतो, रिप्लाय एक तासभर चालेल, मी जेवून येतो परत. काय वाटतं?
या योजनेअंतर्गत सर्व प्रभागातील दिव्यांग बांधवांना दरमहा पंधराशे इतके अर्थसहाय्य देण्यात येते.
उपाध्यक्षांना सांग फक्त त्यांची त्यांच्या लक्षाच्या दोन प्रश्न सांगतो आणि मग मी जातो.
या योजनेअंतर्गत दिव्यांग बांधवांना देण्यात येणाऱ्या अनुदानाच्या रकमेत दरमहा पंधराशे वरून अडीच हजार दोन हजार पाचशे अशी वाढ करण्यात शासनाने निर्णय घेतलेला आहे.
ते लगेच चालू करण्यात रिप्लाय. त्यांना विचार, स्ट्रीमलाईन रिप्लाय घेणार आहे की लगेच
ह्या आपण कृपया नोंद करावी.
असं म्हणाले का?
मी यासाठी माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री या सगळ्यांचे खूप खूप आभार मानतो सर.